आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निवडून निवडून येणार कोण?
जय भीम.
बौद्धजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष यांनी आज या ऐतिहासिक इमारतीमध्ये सर्व व्यवस्थापक, कार्यकारिणी आणि सर्व विश्वस्तांना बोलवून आज सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना, सभापती महोदयांना महोदयांना मदती करून निवडणुकीत त्यांचे हात बळकट करण्यासाठी बोलवलेलं. आणि सांगताना आनंद वाटतो की सभापती लक सॉरी कार्याध्यक्ष लक्ष्मण भगत यांनी जे आवाहन केलं त्या आव्हानाला आज विश्वस्त इथं मोठ्या संख्येने जमले आणि जमलेच नाहीत तर एकाच बसल्या बैठकीत पाच लाखाची निधी जमली. आणि आजच्या मीटिंगमधनं हे दाखवून दिलं कार्याध्यक्षांनी की आज त्यांनी पंचायत समितीच्या प्रत्येक सभासदांना आवाहन केलं आहे आणि एक एक शाखेमध्ये कुठे दोनशे, पाचशे, पाच पाच हजार सभासद असलेल्या शाखा आहेत आणि सा सब कार्याध्यक्षांच्या आवाहनानुसार सर्व बौद्धजन पंचायत समितीच्या शाखा आपापल्या पद्धतीने पाच हजार च्या वरतीच रकमा मदत करून सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचे हात बळकट करतील. सरसेनानी आनंदराज आंबेडकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर बौद्धजन पंचायत समितीची जागा या ठिकाणी स्मारक होणारच नाही असं सगळ्यांचं ठाम मत असताना या सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन बौद्धजन पंचायत समितीची जागेचा ताबा मिळवला नव्हे तर या ठिकाणी आज पाच माळ्याची इमारत उभी केले आणि दो उर्वरित सहावा सातव्या माळ्याची पूर्ण सगळे शासकीय महानगरपालिकेच्या एन ओ सी आणलेले आहेत. हा त्यांचा मोठा क्रांतिकारी ऐतिहासिक काम आहे. एवढंच काय तर ह्याच बौद्धजन पंचायत समितीला, भारतीय बौद्ध महासभेला आणि समता सैनिक दलाला सोबत घेऊन समविचारी संघटनेला घेऊन इंदू मिलचा ताबा मिळवला. इंदू मिलच्या जागेवर पण त्यावेळेस बोलत होते अशी साडेबारा एकर मुंबईसारख्या एकदम प्रमुख ठिकाणी जमीन का आपल्या बा कुणी ठेवले का आणि अशी मिळेल का, पण आनंदराज आंबेडकरांनी तिथे धडक दिली आणि तोही जागा एकदम सक्सेस करून टाकला. एवढंच काय, बाबासाहेबांनी निर्माण केलेली पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि त्या सोसायटीमध्ये देखील आज आपण बघितलं तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये त्यांनी एक इमारत उभी केली, सिद्धार्थ कॉलेजची इमारत नव्याने बन म्हणजे रिनोव्हेशन करून घेतलं. हेच काय तर दोन नवीन कॉलेज तयार केले, वडाळ्याचं आंबेडकर कॉलेज असेल त्या ठिकाणी ती मैदानाची जागा असेल, ह्या सगळ्या ठिकाणी एक नवीन चात्य चैतन्य निर्माण केलं. औरंगाबादला नवीन कॉलेज उभं केलं. असे एकापेक्षा एक कामं करत असताना आनंदराज आंबेडकर साहेबांनी इतर जातींसाठी ओबीसींच्या मुलींची स्कॉलरशिप बंद झालेली आणि युनिव्हर्सिटीला एकशे पंचवीसवे वर्ष पूर्ण झालेलं, अशा ठिकाणी पंतप्रधान येणार होते, पण त्याच दिवशी ओबीसी मुलींची स्कॉलरशिप बंद झाली. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधानांची गाडी अडवण्याचं अडवण्याचं या ठिकाणी काम केलं. एवढंच काय तर या ठिकाणच्या गोरगरिबांच्या मुलांना शाळा शिकता यावी म्हणून बालवाडी उभी करण्याचं काम काम सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी पाचशेहून जास्त आंदोलनं केलीत. असा हा नेता आज अमरावतीमधून निवडणूक लढतोय आणि त्यांच्यासोबत तन मन धनाने उभे राहावं ही संकल्पना बौद्धजन पंचायत समितीने केलेली दिसते आणि त्यांनी केलेल्या संकल्पनात आज ह्या ठिकाणून मोठ्या संख्येने बौद्धजन पंचायत समिती त्यांना आर्थिक मदत करणार हे निश्चित केलंय. हे आम्ही बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने सरसेनानी आनंदराज आंबेडकर बौद्धजन पंचायत समितीचे सभापती या देशातल्या सर्वात बहुमताने निवडून येणार ही संकल्पना घेऊन आज इथून आम्ही बौद्धजन पंचायत समितीने सुरुवात केली हे आपल्या माध्यमातून सांगतो. जय भीम.
जय भीम.